तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
तरुणाईने अंगीकारली सामाजिक जबाबदारी, रक्तदान शिबिरातून जीवनमूल्यांचा संदेश. जळगाव जामोद. रक्तदान हे केवळ वैद्यकीय गरज भागविणारे कार्य नाही, तर ते एक सामाजिक संस्कृती आहे. जीवन वाचविण्याची क्षमता असलेले रक्तदान ही आजच्या पिढीसमोर उभी असलेली सर्वात मोठी सामाजिक जबाबदारी आहे. हाच संदेश पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जामोद येथे झालेल्या रक्तदान शिबिरातून स्पष्ट झाला. रक्तदान शिबिर राजयोगिनी दादी प्रकाशमणीजी यांच्या अठराव्या पुण्यतिथीच्या अनुषंगाने विशाल रक्तदान अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रजापिता ब्रह्मकुमारी केंद्र जळगाव जामोद, राष्ट्रीय सेवा योजना व रेड रिबन क्लब कोल्हटकर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रजापिता ब्रह्मकुमारी केंद्राच्या संचालिका राजयोगिनी जयश्री दीदी यांनी भूषविले. त्यांनी रक्तदान ही निरपेक्ष सेवा असल्याचे सांगत तरुणांनी जीवनमूल्यांचा आदर्श घालून द्यावा असे प्रतिपादन केले. ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉ. उज्ज्वला पाटील यांनी रक्तटंचाई ही ग्रामीण आरोग्य व्यवस्थेतील गंभीर समस्या असल्याचे सांगितले. प्राचार्य डॉक्टर गिरीश माई यांनी रक्तदानातून आपले सामाजिक जबाबदारी पार पाडावी असे स्पष्ट केले. एन एस एस कार्यक्रमाधिकारी डॉक्टर निलेश निंबाळकर यांनी रक्तदानाचे आरोग्यविषयक फायदे उलगडून दाखवत विद्यार्थ्यांना समाजोपयोगी कार्यासाठी प्रेरित करत उच्च शिक्षणासोबतच सामाजिक संवेदनशीलता आवश्यक आहे असा संदेश दिला. तर खामगाव येथील ब्लड ट्रान्समिशन अधिकारी डॉक्टर सौ देशमुख व डॉक्टर डाबरे यांनी प्रत्यक्ष अनुभव शेअर करून युवकांना रक्तदानासाठी प्रोत्साहित केले. या शिबिरात राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक, प्रजापिता ब्रह्मकुमारी साधक वर्ग तसेच नागरिक अशा एकूण पंधरा रक्तदात्यांनी रक्तदान केले. प्रा डॉक्टर निलेश निंबाळकर व प्रा सचिन उंडकाट यांच्या रक्तदानातून विद्यार्थी वर्गाचा सहभाग अधिक उत्साहवर्धक ठरला. सदर शिबिराच्या आयोजनासाठी प्रजापिता ब्रह्मकुमारी केंद्र जळगाव जामोद येथील साधक वर्गाने केंद्र संचालिका जयश्री दीदी यांच्या मार्गदर्शनामध्ये तसेच कोल्हटकर महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांची तसेच साधक वर्गांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.